गणेश ग्रामीण पतसंस्थेची एकोणीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील गणेश ग्रामीण पतसंस्थेची एकोणीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत रविवारी सकाळी संपन्न झाली. विषय पत्रिकेचे वाचन सचिव बाळासो जाधव यांनी केले, तर अहवाल वाचन चेअरमन संजय सांगावे यांनी केले. यावेळी सभेपुढील सात विषयांचे वाचन सचिव यांनी करून सर्व विषयांना मंजुरी घेतली. यावेळी उपस्थित मान्यवर, सभासद तसेच शैक्षणिक क्षेत्रात उत्तुंग यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीने गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रसाद खोबरे, माजी सरपंच प्रकाश खोबरे, व्हाईस चेअरमन अण्णासो हिंगमिरे, गौस मुजावर, चंद्रकांत तांबवे, कुमार चौगले, धुळगोंड पाटील, बाबासो कांबळे, सुखनिवास डपाले, राजू नर्मदे, विवेक दसरे, रमेश नर्मदे, महेश पाटील, अमर पाटील, मृत्युंजय पाटील, भाऊसो चौगले, नितीन खोचरे, सुनील पाटील, शुभम समडोळे, रवी कारदगे, ओंकार हिंगमिरे यांच्यासह सभासद मान्यवर उपस्थित होते. आभार कुमार चौगले यांनी मानले.